लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा सो देखा जाएगा. मेरे बांके बिहारी ओ सावर, ओ सावरे, मुझे तेरा दीवाना बना लिया, मुझे तेरा दीवाना बना लिया. मेरे बांके बिहारी है बिहारी, हाँ मेरे बांके बिहारी ओ सावरे, ओ सावरे, मुझे तेरा दीवाना बना लिया, मुझे तेरा दीवाना बना लिया, मुझे तेरा दीवाना हो बना लिया, बना लिया. एकदा सगळ्यांनी वरती हात घ्या. मला जर भजन आवडलं तर कीर्तन सुटलं, नाही तर तांबडं. हा अय चिल्लर घ्या ना हात. वा भागवत बाबा थोडंसं भजन करून घेऊ तुमच्याकडून, चालेल? हा चालेल थोडंसं, एक मिनटं तुम्ही खाली हात घ्या. पहिलं थोडंसं महिला मंडळीकडून भजन करून घेतो, मग तुमचा नंबर. हा मी पुढं म्हणेल, तुम्ही सगळ्यांनी पाठीमागं म्हणायचं. नामदेव जनाबाई, वा सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, टाळ्या काही वाजत नाही. नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई. वा नामदेव जनाबाई, मागच्या काही म्हणत नाही. वा गोड भजन केलं, धन्यवाद. आमच्या पुरुष मंडळीत तुमचा आवाज आला पाहिजे. राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. एवढा अवघड नाही जमणार, जरा सोपं म्हणतोय. तुकाराम तुकाराम कहिये, ज्ञानदेव ज्ञानदेव गाये. जरा अवघड जाते का सोपं म्हणतो. देवकी नंदन गोपाला, वा देवकी नंदन गोपाला, सगळे लागले झोपायला. देवकी नंदन गोपाला, वा गोपाला गोपाला रे तू प्यार नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला
गोपाला रे तू प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला, हे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे
प्यारे
हे गोपाला गोपाला रे तू प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला, तू प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला, तू प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला, तू प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे तू प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला.
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी हरी जय. सहा गुणापैकी एखादा गुण जरी अवगत झाला तरी माणसाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. का हो तुकोबाराय?
त्या देवावरती का तुम्ही एवढं त्या विश्वास ठेवण्याकरता सांगताय? त्या देवावरती विश्वास ठेवा, त्याचं कारण काय असेल तर पाहू नये आस अनेकांची. जीवनात तुम्हाला कुठल्याच प्रकारची आस तुमच्या शिल्लक राहणार नाही. त्याच्यावरती निष्कामतेने विश्वास ठेवा. का हो तुकोबाराय, त्या देवाचं काय एवढं गुणानुवाद गातायत? तुका म्हणे ऐसा कोणी उपेक्षिला नाही, ऐकला ऐसा कोणी. त्या देवासारखा देव मी आम्ही पाहिलाही नाही, ऐकला नाही. सर्व सुखाचे आगर जणी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार, सर्व सुखाचे आगर तो हा उभा विटेवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवर, सर्व सुखाचे आगर जणी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर चालू दी म्हणा रातभर. हा, सुखाच्या राशी असणारा तो परमात्मा आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवा निष्कामतेने. जीवनात कसल्याच प्रकारची आस शिल्लक राहणार नाही. कोण म्हणतं देव जेवत नाही, कोण म्हणतं देव खात नाही. हा? द्रौपदी की तरह तुम बुलाते नहीं, कौन कहते भगवान खाते नहीं. द्रौपदी की तरह ओ तुम बुलाते नहीं, कौन कहते भगवान खाते नहीं. शबरी माँ की तरह तुम खिलाते नहीं, कौन कहते हैं भगवान सोते नहीं. यशोदा माँ की तरह तुम रुलाते नहीं, कौन कहते हैं भगवान सोते नहीं. यशोदा माँ की तरह, राधा रानी की तरह ओ तुम सुलाते नहीं हो, तुम सुलाते नहीं, तुम सुलाते नहीं हो. कोण म्हणते महाराज भाव असला पाहिजे. भाव आहे म्हणून तर तुम्ही एवढा सुंदर अशा प्रकारचा पायतळवाडीमध्ये एवढा नेत्रदीपक अशा प्रकारचा कार्यक्रम करतायत. द्यावे तेवढे धन्यवाद गावकऱ्यांना कमी आहे. शास्त्रीजीमुळे एवढे सर्व प्रेमी माणसं तुम्हाला लाभले, एवढे नामवंत सर्व कलाकार मंडळी आपल्याला लाभतंय. हे आपलं गावचं विशेष त्या ठिकाणी भाग्य असेल की ही माणसं आपल्याला लाभलेत. कीर्तनातून संदेश, चांगलं वागा, चांगलं जीवन जगा. मंडपाच्या बाहेर गेले मतभेद बाजूला सारा, एकाच्या बांध बांध कोऱ्या असेल, कुणाचं काय असेल, सगळं बाजूला सारा.
कोरोनाच्या काळात ओनली 50 रुपीज कॅरी बॅग आपल्यासोबत आली, याच्या पलीकडे काही आलं नाही. आणि आता तिसरी लाटेचं वातावरण सुरुवात झालंय. काही घाबरू नका ओमिक्रॉनला फिमिक्रॉनला, काही घाबरू नका. मन सकारात्मक ठेवा, मन पॉझिटिव्ह ठेवा, अजिबात घाबरू नका ओमिक्रॉनला, कशालाच घाबरू नका. आकाश संपूर्ण महाराष्ट्र देशभरातले सगळे माणसं मास्क यूज करतात, पण रस्त्याच्या काढचं भिकारी मास्क लावतो ते? लावतो का भिकारी मास्क लावतो का? त्याला कोरोना झाला? एखाद्याला झाला का कोरोना? भिकाऱ्याला? मन त्याचं पॉझिटिव्ह आहे, मन त्याचं सकारात्मक आहे, आपल्याला काहीच होऊ शकत नाही. डेफिनेटली मेड आणि डेफिनेटली डेड. जी माणसं विचाराने मेले असतात त्यांची प्रगल्भता विचारता कधीच तो मोठा होऊ शकत नाही. आणि जी माणसं डेफिनेटली मेड, विचाराने जी मेलेली असतात ती माणसं कधीच सक्सेस होऊ शकत नाही. म्हणून माणसाचा विचार सकारात्मक असला पाहिजे, विचार पॉझिटिव्ह असला पाहिजे. अमेरिकेला 2 कैद्यांना फासावरती देण्याकरता त्या ठिकाणी त्यांना समोर घेण्यात आलं. ऐका ऐका, मन पॉझिटिव्ह असलं पाहिजे. फासावरती त्यांना देणार तेवढ्यात मेडिकल सायन्सचे लोक आलेत आणि ती लोक म्हटले की तुम्ही यांना उद्या फासावरती देणारच आहे, तर आम्हाला एक काम करा म्हणे, यांच्यावर आम्ही एक कोबरा नाग आहे, त्या कोबरा नागाचं विष किती भयंकर आहे, ते पचू शकतात का आम्हाला हे बघायचं आहे. काय हरकत नाही. दुसऱ्या दिवशी त्यांच्या डोळ्यावरती पट्टी ठेवण्यात आली, डोळ्यावरती पट्टी ठेवली आणि त्या डॉक्टरनी खिशामधून टाचन पिन काढली आणि दोघांच्या पायाला टच केली. टच केल्या क्षणी त्यांच्या तोंडातून विष बाहेर आलं, त्यांच्या तोंडातून विष बाहेर आलं. मेडिकल सायन्समध्ये रिपोर्टमध्ये चेक केलं तर खरंच कोबरा नागाचं ते विष बनलं. मनाचं परिवर्तन, शारीरिक रसायनाचं परिवर्तन. मनाने ठरवलं की आपल्याला कोबरा नाग चावलाय, कोबरा नागाने आपल्याला दंश केलाय. मनाचं परिवर्तन विषात रूपांतर झालं आणि ते विष तयार झालं त्या रसायनामध्ये. मीराबाईला स्वतःच्या बापाने विषाचा प्याला पिण्याकरता दिला होता, पण मन सकारात्मक होतं, मन पॉझिटिव्ह होतं. विषाचं सुद्धा अमृत करण्याची ताकद कशामध्ये, तर ती मनाची. पिबत पिबत हासीर, स्वतःच्याच बापाने विषाचा प्याला दिला होता ना, तरी सुद्धा महाराज मन सकारात्मक होतं, मन पॉझिटिव्ह होतं. म्हणून आत्मविश्वास वाढवा, काही घाबरू नका. हे म्हातारे कोतरे महाराज त्यांना आत्मविश्वास द्या, नाहीतर कोरोना झालं हे कळलं तर ते हपकी खाऊन मरते. कोरोनाच्या काळामध्ये महाराज जेवढा यमाकून त्रास होणार नाही तेवढा घरातून त्रास झाला लोकांना. म्हणून त्यांना आत्मविश्वास द्या, काही होत नाही. ओमिक्रॉनला घाबरू नका, कशालाच घाबरू नका. चांगलं प्रेम द्या त्यांना, प्रेमाने बोला, प्रेमाने बोला, गोड बोला. घरात राहत असताना चांगलं बोला, प्रेमाने बोला.
मारवाडी भाषेतले कविता आहे, लोकांकडून, मारवाडी लोकांकडून शिकलं पाहिजे. मिठो मिठो बोल तारो काय बिगडे, काय बिगडे तारो काय बिगडे, या जीवन मादम नहीं, कब निकले प्राण मालूम नहीं. मिठो मिठो बोल तारो काय बिगडे, काय बिगडे तारो काय बिगडे. गोड बोललं पाहिजे, गोड बोललं पाहिजे. मेरे प्यारे देशवासियों, भाई और बहनों, आता आळंदीला आलेत महाराज. आम्ही कोणत्या पक्षाचे नाही हा, आमचा एकच पक्ष, ज्याचं पांडुरंगावरती लक्ष, तो आमचा पक्ष आहे. मला अत्यंत आनंद होतोय की ज्ञानोबा तुकोबराच्या पालखी सोहळ्याचं उद्घाटन, रस्त्याचं उद्घाटन होतोय. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. अटलजी बिहारला गेलेत. लालू प्रसाद यादव म्हटले, हमार बिहार मा तुम्हारा का काम है. त्यावेळेस अटलजी माईकवर गेलेत आणि अटलजी माईक मध्ये म्हणतात, लालू प्रसाद यादव आप तो बिहारी हो, लेकिन हम अटल बिहारी वाजपेयी है. संपूर्ण जिंकून घेतलं ना महाराज. बोलणं गोड असलं पाहिजे, बोललं तर सगळं चांगलं होतंय. नाहीतर किती का मोठा कलाकार असला आणि ते खोडीचं असलं का लोक म्हणते नको बा ते खोडीचं आहे, त्याला नको. किती जरी सुंदर सरपाट्या वाजीत असेल, मुखड्यावर मुखडे वाजीत असेल, नको बा ते लई तिरकीट आहे, लईच आड चालत होते. गोड गोड असलं ना महाराज, संपूर्ण विश्व जिंकता येतं, संपूर्ण जग जिंकता येतं. चांगलं वागा, चांगलं राहा, हाच कीर्तनातला संदेश असेल. जमाना बदलताना दिसतोय. अय्याशी प्रकारचे जीवन जगणारे लोक झालेत. विषयांना जवळ केलं, नामस्मरण नकोय. हे परमार्थ, हे सप्ताह आपल्याला संधी आहे. सप्ताह करता जो रोज 100 रुपये कमवतो, हा सुद्धा एखादा 100 रुपये सप्ताह करता, 500 रुपये करता देऊन टाकतो. त्याला माहीत आहे या सप्ताहाने बदल होऊ शकतो, परिवर्तन ब्रह्मीभूत काया होत असे कीर्तनही त्यांना माहीत आहे. एखाद्या वेळेस स्वतःच्या पोराने 5 रुपये बिस्किटाला मागितले तर स्वतःचा बाप त्याला देत नाही काढून, पण सप्ताहाला पट्टी मागण्याकरता ही लोक आले ना, सहजच 500-1000 रुपये काढून देतो सहजच, त्याला माहीत आहे. खरंच हा जो कार्यक्रम एवढा सुंदर, हा कार्यक्रम मला तरी वाटतंय आपल्या या जिल्ह्यात एवढा मोठा कार्यक्रम आपल्याच भागात होतोय, आपल्याच गावात होतो, एवढे नामांकित कीर्तनकार मंडळी. खऱ्या अर्थाने शास्त्रीजीमुळे सर्व मंडळी येत आहेत. मी नेहमी रोज एक गीत म्हणत असतो, जमाना बदलत चाललाय. आमच्या विठ्ठलजीची फरमाईश आहे म्हणून ते म्हणतोय. हा फार गोड आहे बघा.
बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग, बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग. या जमान्यामध्ये नाही गुरुजनांचा आदर, या जमान्यामध्ये नाही आई वडिलांची कदर. बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग. विश्वास नाही कुणाचा कुणाला, करती संशयाहुनी वाद. एकाच आईस दोन मुले, करती धनासाठी भांडण. विद्या मने भक्ती सार, हेच जीवनाच सार. बदलून गेला जमाना, बदलून गेला निसर्ग. सगळ्यांच्या चरणारविंद विनम्र भावे अभिवादन करतो. कीर्तनाच्या साथी करता असणारे हरिभक्तपरायण गान कोकिळा, गायन क्षेत्रामध्ये अगदी ज्यांनी उंची गाठलेली आहे असे असणारे कैलासजी महाराज पवार, अगदी गोड साथ त्यांनी केली, त्यांच्याही चरणारविंद विनम्र भावे अभिवादन. माऊली महाराज हे सगळेच मंडळी, सर्वांच्या चरणारविंद विनम्र भावे अभिवादन करतो. विठ्ठल महाराज असेल, माऊली महाराज फार गोड माणसं आहेत, चित्रीकरण करणारे माझा लहू दादा अगदी गोड. हा, जेवढे माझ्या लग्नात फोटो काढणारे बाबा तेवढे तू काढून घेतले आज. गोड आहे फार लहू दादा आहे. इकडून असणारे आमचे नीलकंठ दादा, अरे वा, दादांचंही त्या ठिकाणी चॅनल खूप सुंदर आहे, दादालाही धन्यवाद. सिस्टम दादा अगदी गोड, विनेकरी आहेत, सगळेच मंडळी आहेत ज्यांच्यासमोर रोज 15-20 हजार समाज असतो, असे असणारे आमचे जिवलग कंठस्य शास्त्रीजींचे अगदी हृदयातले हृदयभिन्न मित्र आमचे महेश महाराज हरवणे, मयूर महाराज. खरंच या लोकांना फार जीव लावा बरं, फार गोड माणसं आहे, पुन्हा मिळणार नाही आहे तुम्हाला. तुमचे कामं हे रोज आयुष्यभर चालूच आहे. 7 दिवस तुम्हाला ईश्वराकरता द्यायचे आहे, 365 दिवस आहे, 365 दिवसातले 7 दिवस ईश्वराकरता द्यायचे आहेत, बाकीचे दिवस तो तुम्ही कामधंद्यातच आहे ना.
22 तास मोबाईल चालवायचं म्हटलं की 2 तास त्याला चार्जिंग करावं लागते. तसं 357 दिवस व्यवस्थित राहण्याकरता प्रभूच्या नामचिंतनाची चार्जिंग करून घ्या. हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन जतन करा. ही हरिनामाची बँक शेवटी येईल तुमच्या कामा. म्हणून हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम धन जतन करा. एवढं ओरडल्याच्या नंतर एवढ्या भुका लागतात त्यांना, बिस्कुट पुढे द्या त्यांना. <laughs> एवढ्या भुका लागतात खरंच. एवढं वरून आम्ही सप्ते अनुभवले. असं एकमेकाच्या तोंडाकडे पाहतो आम्ही रूममध्ये बसलं की कोणी आम्हाला, मग आम्हीच आमचे चिप्स घेतो, बिस्कुट पुढे. पण खरं <laughs> आल्यानंतर मी पाहिलं चिप्स खात होते सगळे. खरंच खरंच फार गोड माणसं तुम्हाला लाभली शास्त्रीजीमुळं. फार जीव लावा या लोकांना, फार गोड माणसं आहेत. म्हणून सगळ्यांच्या चरणारविंद विनम्र भावे अभिवादन करतो. काही चुकलं हुकलं असेल तो तुमच्या संगतीचा दोष आहे. ज्ञानेश्वर महाराज आहेत, सगळेच मंडळी, सगळ्यांच्या चरणारविंद विनम्र भावे. आमचे संताराम आप्पा आहेत, भागवत महाराज आहेत, सगळेच गोड गावातले सगळे ग्रामस्थ मंडळी फार तन मन धनाने सहकार्य करतायत. सगळ्यांना धन्यवाद. फकीराने आये थे सदा कर चले, फकीराने आये थे सदा कर चले, खुश रहो पायतळकर वाडी वालो, पायतळकर वाडी वालो, दुआ कर चले, दुआ कर चले. ज्ञानेश्वर.
महाराज ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
माऊली.